दादा म्हणतात की मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. आम्ही आता गुन्हा करणार नाही. आम्हाला या तालुक्यातील ह्या तालुक्यातले भूमिपुत्र आमदार व्हायचे. मातंग होईल, होलार होईल, बौद्ध होईल, ढोर होईल, कुठल्याही जातीचा, पण एकोणसाठ जातीपैकी एक या तालुक्यातला भूमिपुत्र जो चळवळीतला असेल, जो रस्त्यावर काम करणार असेल, प्रत्येक जातीतल्या प्रत्येक धर्मातल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामध्ये असली पाहिजे. होते याच्या अगोदरचे दोन्ही आमदार, तिन्ही आमदार होते. ते तिन्हीच्या तिन्ही आमदार म्हणजे दोन पहिले जे दोन हजार नऊ आणि चौदाचे जे आमदार होते ते हनुमंतराव डोळस, दिवंगत हनुमंतराव डोळस होते, चर्मकार होते. आम्हाला चर्मकार याचा म्हणजे राग नाही, दोष नाही, व्हायलाच पाहिजेत, कारण त्यांचा हक्क आणि अधिकार आहे. ते सुद्धा या एस सी मध्ये मोडतात, परंतु ते या तालुक्यातले नव्हते. तालुक्यात फक्त घरदार असून उपयोग नाही, पण त्यांचं वास्तव्य मुंबई या ठिकाणी होतं आणि मुंबईवरून कधी कधीच या तालुक्याने तो चेहरा बघितला नव्हता, जेणेकरून त्या ठिकाणी आमदार होऊन गेले. नंतर या तालुक्यातला ऊसतोड कामगार म्हणून बीडवरून आणला. आपण ऊसतोडाला बीडची माणसं इथं ऊसतोडाला कामगार म्हणून आणतो, पण यावेळेस त्यांनी आमदार म्हणून या ठिकाणी आपण या तालुक्याला लादला गेला. आणि खरा दलित या तालुक्यातला एकही कॅपेबल असा या तालुक्यातला दलित नेता नाही का किंवा नेतृत्व नाही का की जे आमदारकी पेलू शकेल. परंतु कुणाच्या तरी म्हणजे भूलथापाला किंवा कुणाच्या तरी सांगण्यावरून या तालुक्याचा बीडचा आमदार आणला, म्हणून आम्हाला चीड आहे, चीड चीड या ठिकाणी येते. वामनदादा म्हणतात की मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. आम्ही आता गुन्हा करणार नाही. आम्हाला या तालुक्यातील ह्या तालुक्यातले भूमिपुत्र आमदार व्हायचे. मातंग होईल, होलार होईल, बौद्ध होईल, ढोर होईल, कुठल्याही जातीचा, पण एकोणसाठ जातीपैकी एक या तालुक्यातला भूमिपुत्र जो चळवळीतला असेल, जो रस्त्यावर काम करणार असेल, प्रत्येक जातीतल्या प्रत्येक धर्मातल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामध्ये असली पाहिजे, जेणेकरून या तालुक्यातील प्रत्येक रात्र असेल दिवस असेल त्याच्यासाठी झटणारा ह्या तालुक्यातला आमदार व्हायला पाहिजे. आणायचं कुठला तरी धरून आणता आण माणूस आणायचा तिथून
कृती समितीचा आमदार आणि उमेदवार असणार आहे का?
शंभर टक्के असणार. परंतु आम्ही महाविकास आघाडी आणि महायुतीला आव्हान करतोय या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, महायुतीनं जर आमचा उमेदवार या कृती समितीचा उमेदवार स्वीकारला तर आम्ही त्यांचं स्वागत करू, नाही त्यांनी स्वीकारला तर आम्ही महाविकास आघाडीकडे जाऊ. महाविकास आघाडीनं जर आमचा उमेदवार स्वीकारला तर आम्ही त्यांचं स्वागत करू. आम्हाला दोन्ही महा या तालुक्या राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती महायुती आहे, परंतु आम्हाला महाविकास आघाडीनं आम्हाला आमचा उमेदवार स्वीकारावा. आम्ही आमची कृती समिती त्या ठिकाणी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी संपूर्ण माळशिरस तालुक्यातील आमच्या या कृती समितीची राहील. या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला न्याय द्यावा आणि न्याय दिला नाही दिला तर आमची कृती समिती या ठिकाणी उद्याच्या दोन हजार चोवीस ची विधानसभा लढणार हे ठाम या ठिकाणी सांगतो आणि लढल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सांगतो.
इतर समाजातील काही लोक बोगस दाखला काढून निवडणूक लढवतात, त्याबद्दल काय बोलू?
आम्हाला त्याच्यावर सांगायचं आहे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक जातीला धर्माला त्याच्या कॅटेगरीप्रमाणे आरक्षण दिलेलं आहे.
काय आता आपण पाहतोय मराठा समाजाला मराठ्याच्या आरक्षणाची गरज आहे, दिलीच पाहिजे. आम्ही त्यांना नकार करा, आम्ही बी त्यांच्यासाठी आंदोलन करतो. धनगर समाजाला सुद्धा एस टी मध्ये मिळावं हे प्रत्येक त्यांचा हक्क आहे, त्यांना ते मिळालाच पाहिजे. परंतु आज हे आरक्षण मागत असताना बाबासाहेबांनी दिलेलं एस सीचं आरक्षण आहे, त्या एस सीच्या आरक्षणामध्ये काय त्यांनी घुसखोरी करू शक-, शकतात शकतात म्हणजे श-, करायला लागले ते. आम्हाला एका काल दोन हजार नऊ ला एका कार्यकर्त्यांनी घुसखोरी केली, त्याचं दुःख वाटलं नाही आम्हाला, कारण हे काय काय नाही. परंतु आज शेकडो कार्यक्रम म्हणजे घुसखोरी या ठिकाणी शेकडो प्र-, प्रमाणात या ठिकाणी घुसखोरी होत आहे. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा सांगायचं आहे की ही घुसखोरी बी थांबवणार आहे आणि या घुसखोरी थांबवण्यासाठी आम्हाला उद्याच्या विधानसभेमध्ये ओरिजिनल एस सीचं संरक्षण करणाऱ्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणच याच्यासाठी दिलं की एस सीच्या लोकांना कुठंतरी न्याय मिळेल, कुठंतरी त्या विकासापासून वंचित राहिलेला जो दलित वस्ती आहे ते सुधारणा होईल म्हणून बाबासाहेबांनी आरक्षण दिलं. पण हे देत असताना आज बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामध्ये काही बांडगुळ घुसखोरी केलेली आहे, त्या घुसखोरीला आम्ही हाणून पाडू उद्याच्या विधानसभेमध्ये. जरी कायद्यानं बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचा वापर करून त्यांनी तो हक्क मिळवलाय, म्हणजे दाखला मिळवलाय, पण कुठं म्हणजे कायदा आहे, पळवाटा आहेत, घुसखोरी करण्यासाठी त्यांना मिळालेल्या त्या वाटेतून त्या आत घुसखोरी केलेली आहे. परंतु ही घुसखोरी थांबवण्यासाठी संपूर्ण जे राज्यामधील जे एस सीचा समाज आहे, जी एस सी कॅटेगरी आहे, त्यांनी या ठिकाणी आवाहन करतो की आपण जागृत राहा. माळशिरस तालुक्यातून हे पेव चालू झालेलं आहे की ते घुसखोरी करतात आणि आपल्या आरक्षणाच्या राजकीय आरक्षण घेतलेच घेतीलच घेतील, परंतु उद्या शैक्षणिक आरक्षण आहे, आर्थिक आरक्षण आहे, सगळ्या गोष्टीचे हनन केल्याशिवाय आपल्या म्हणजे होणार नाही, हो, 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 झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी आपण वेळेच सावध राहिलं पाहिजे आणि सर्व समाजातील एस सी कॅटेगरीतल्या सर्व समाजाने या लोकांचे नांगा ठेचण्यासाठी उद्याच्या विधानसभेमध्ये जर त्यांचा उमेदवार असेल एस सी म्हणजे, अ, डुप्लिकेट दाखला घेऊन, तर त्याला आम्ही नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही, अशी कृती समितीच्या माध्यमातून आम्ही सांगतो.